का निलेश भाऊ निलेश भाऊ पूनम ताई जिथे आमच्याकडे वाटलं नाही का नाही गरीबाकड? आ
अहो गरीब श्रीमंत काही नसतं ताई, आम्ही कालपासून त्याच्या घरी येईल, तुम्ही चहा प्यायला तरी बोलला का आम्हाला?
रात्री नऊ वाजता आलो. आता माणूस या म्हणते तर तुम्ही मोरे मोरे पळत जाताय असं असं करून पाक.
अहो तिथं पिशव्याच ठेवल्या होत्या, येतच होतो, मग परत बोलवायला आल्या तुम्ही.
आ नाही आमच्या घरात का पिशव्या बसत नव्हत्या का?
नाव योगेश भाऊ, आमचं घर तुम्हाला दिसत नाही जवळ आलेलं इथं तर सार जे ते येत आहे आणि निलेश भाऊच्याच घरी जाते आणि माझं घर काय काय कोपड्यात दिसत ना का काय?
मग रात्री यायला उशीर झाला होता तर पाठ येणार होतो ना.
अहो तुम्ही भांडता ना ताई, तर तुम्ही तुमचं भांडत
हा
आवा मग भांडतो मग त्यांच्या संग भांडतो का?
राहा, पण पाहुणे आल्यावर पाहुणे सारखे राहते सगळ्याला.
पाहुणे संग भांडतो का? पाहुणे संग भांडतो का? भांडलो का तुमच्या संग सांगा मग
अहो आमच्या संग नाही भांडले, पण तुम्ही सकाळी आले का मला चहा प्यायला बोलवायला?
आता म्हणायचं की पूजा ताई चहा करा, मी केला नसता का?
नाही नाही पण ठीक आहे, चला मी होतो त्यांच्याकडं, पण तुमचं काम होतं ना.
असं तोंडात कसे म्हणत पाहुणे?
बरं आजच्या दिवस माझ्यात राहा आता, आता माझ्यात राहा मग का?
नाही आता चाललो आम्ही घरी, झालं तुम्ही चहा प्यायला.
आता राहा म्हणलं तुम्ही राहणार.
आता रात्री त्यांच्याकडे आला तुम्ही, आमच्याकडे आता आला नाही, मग आता आमच्याकडे राहा.
आम्ही काय विचार केला रात्री की सकाळी तुमच्याकडे येऊ बा,
हा आम्ही पण
पण
पण मग
मस्तपैकी
तुम्ही बोललाच नाही.
सकाळी मग आम्हाला कळलं की बा थोडस तुमचं हे चालू आहे, मग आम्ही काही म्हणलं नाही, आलो नाही.
जेवण हे सगळं एक नंबर बनवतो.
आणि तुमचं काम होतं ना की बा चहा प्यायला चला,
आवा आमच्या घराचं काव हानू मारू, आम्हाला त्यांचं थोबाड बघायचं नाही. पण आवा पण तुम्ही
मग तुम्ही चहा प्यायला कोण नाही बोलवलं आम्हाला सकाळी? आम्हाला वाटलं तुम्हाला आम्हाला बोलायचंच नाही, आज झालं ना ते.
आम्ही कुणा संग असं बोलत नाही, असं नाही, सगळ्यांसंग बोलतो. पण तुम्हाला कसं वाटतं आपण निलेश भाऊच्या दारात निलेश भाऊ संगच बोललं पाहिजे का? त्यांनी सांगितलं तुम्हाला बोल नका म्हणून
तसं नाही, तसं नाही वाटत आम्हाला.
नाही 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 त्यांनी नाही
निलेश भाऊ तितकेच आहे आणि
सांगितलं का?
सांगितलं आमच्यामुळे तुमच्यात भांडणं नको होते, ते काही म्हणले नाही.
दादा तितके, त्यांनी काही सांगितलं नाही.
पण आम्हालाच वाटलं की बा तुम्हालाच बोलायचं नाही आम्हाला.
नाही नाही म्हणले असं तरी बी सांगा मला.
आमच्या गावाकडे कशी पद्धत राहती, माझ्या घरी पाहुणा आला ना तर माझा भाऊ बोलवतो चहा प्यायला, भावकी बोलती, सारं गाव बोलवतो, तुम्ही चहा प्यायलाच बोलवलं नाही आम्हाला उठल्यावर.
ते भांडणं असू काही असू,
बरं आता करते चहा, आता आजच्या दिवस राहा माझ्यात,
नको आता जातो आम्ही.
मग आता आता आम्हाला निघायचं, मग आता आज राहा
मग आता चहा करू राहिलो का?
उद्या सकाळी निघा की मग.
आणि जेवा आणि चहा प्या, त्याला काय अर्थ आहे? आणि तुम्ही असं वाटतं मला जरा की थोडं भांडकुदळायची
हा असू द्या, तुम्हीच राहिला होता, सगळं जग म्हणून झालं, आता तुम्हीच राहिला होता,
नाही.
तसं नाही हो, जावा जावाचे भांडणं सगळीकडे राहते, पण तुम्ही ताई जास्तच भांडणं करता.
असू द्या आता.
हा नाही नाही तुम्ही जरासं
हा मी जास्त करते, ती लई चांगली आहे का ना सुतळा गया. हा
तसं नाही, चांगलेच नाही, समजून घ्यायचं, तुम्ही मोठे आहे.
नाही, पण मग ते
नाही आवा मी समजलं म्हणून तर एवढे दिवस आले ते, नाही तर कधीच फुटून गेला असतं घर.
बघा योगेश भाऊ, आजच्या दिवस आता आमच्यात मुक्काम करा, मस्तपैकी जेवण बिवण बेत करू आणि मग उद्या सकाळ सकाळ पाहिजे जावा, ट्रॅफिक नसते काय नसतंय.
हा हम्म. नाही ना आता आम्ही जातो, ते नको बाबा, आम्ही राहू एक दिवस, पुन्हा तुमच्या भावाभावात भांडणं लागू
आता दुसऱ्या वेळेस आलो तर पहिले तुमच्या घरी येऊ.
नाही नाही तुम्ही निलेश भाऊकडे
नये.
नाही त्यांच्यातच एक दिवस राहिले म्हणजे आमच्यात
पुन्हा इकडे जाणार.
नाही, पहिले तुमच्या घरी येऊ आता.
एक दिवस राहिले तो नवा. बघा आता तुम्ही त्यांच्यात एक दिवस राहिला, आता आमच्यात एक दिवस राहिला,
पाहुण्याला बी अवघड झालंय, कोणी पाहुणा आला न्यायच्या घरी तर हे पुन्हा भांडणं करते. एक दिवस त्याच्याकडे राहिला ना ते एक दिवस आमच्याकडे राहा.
आता एक दिवस आमच्यात राहायचं.
त्याच्यात बी भांडणं आहे.
हा पावलं एक एका दिवसासाठी आलेलं असलं मग कसं सकाळी तिकडे राह, संध्याकाळी इकडे राह. ते नाही का काही काही लोक माय बापाला एक बाप वाटून घेतो, एक माय बाप.
नाही नाही म्हणून मी काय म्हणते माहिती का, आता एक दिवस तू पुढे त्यांच्याच मुक्काम केला, आता आमच्यात एक दिवस मुक्काम करा, झालं ओके.
नाही ना आम्हाला जायचं आता, आमचं
मग काय
आता पुढच्या वेळेस आलो तुमच्या
आवा
एवढंच म्हणणं आहे की
घरी येऊ.
पण आता एक दोन वाजले, आता जाणार आहे का तुम्ही जालन्यापर्यंत?
तुम्ही काही भांडू बिंडू नका. हा हा जातो जातो,
नाही जातो दमा दमा.
आव रात्री बारा एक वाजतील.
अहो अंधार पडलाय, अंधार पडतोय पुन्हा.
गाडीला लाईट बी आमच्या.
आता गाडीला लाईट नसते असं कुठं नाहीच, असतेच गाडीला लाईट.
आणि आता कालपासून पाऊस बी उघडला, आता मस्त जातो आम्ही.
हो का आबाळ आलाय, कसलं पाऊस उघडलाय, कसा आबाळ आलाय बघा.
ते जाईल ना, वारं बी आलं की घेऊन जाईल त्याला पुढं.
कशाला वारं येतोय माघारी पाऊस, तुम्हाला तळ्यात सकट निघून देत नाही आमच्या.
काहून
पाऊस येतोय हो.
रावाचे दिवस
नाही नाही, पाऊस आल्यानंतर प्रॉब्लेम होईल, निघता येणार नाही.
हा म्हणून
का आमच्या घरी जेवण करायचं नाही.
आता निलेश भाऊना मला संध्याकाळी जेवू घातलं, सकाळी घातलं.
तसं काही नाही आता तर
तुम्ही एवढे हुशार आहे.
मग आता दुपारी का आला?
आम्ही जेवल्यावर जेवल्यावर हे दोघ जण माझ्याकडे आले की जेवायला चला आमच्याकडे राहा, चहा घ्या. आम्ही जेवण करू दिलं तिकडं आणि लटकच म्हणायला लागले तुम्ही. आता खरं बोललं तर राग येईन तुम्हाला.
राग तर अहो अहो, राग काहीच येत नाही म्हणा, तुम्ही काय असेल ते बोलून टाका मनाचं.
आता किती वाजलं? एक एक वाजला आता. आणि आता म्हणून राहिले तुम्ही की जेवण करा म्हणून. आम्ही आता निलेश भाऊन खरं तर आम्हाला उपाशी राहू दिला असं का आता लोक.
अहो नवा इकडं थोडं शिल्लक असलं तरी अजून चार घास खावा ना.
आता कशाला, आता कसं काय जाईन ती कॅपॅसिटी संपली ना द्यायची.
अहो थोडं
त्या
सकाळीच यायला पाहिजे
उरून खायचं.
पूनम ताईला मला शिल्लक खाऊ घातलं माहितीये का फराळाचं.
होते तुम्ही.
म्हणून मग आता थोडं राहिलं असलं तर आपलं खावा थोडं अजून.
हा आता खाल्ल्या पिल्ल्यावर आग्रह करू लागले पाहुणे.
नको आता येतो आम्ही दुसरे वेळेस आलं की येऊ, ते बी तुम्ही बल्लत येऊ.
हम्म.
आता ते आल्यावर या या म्हणले, तुम्ही या या बी म्हणले का?
नाही नाही आता का नाही, आता मी फोन केल्यावरच या. हा
बर तुम्ही फोन केल्यावर येऊ.
मग बोलवा ना तुम्ही ते, निलेश भाऊ ना त्यांनी बऱ्याच दिवसापासून आग्रह केला होता, तेव्हा
बर
हा म्हणून
आलो आम्ही.
बर बर, नंबर तेवढा घ्या हो तुमच्या मोबाईलात.
आलतो आम्ही.
हा घ्या
घेतो की नंबर
हा नंबर घ्या.
नंबर गिंबर घ्या तुम्ही आणि आग्रह करा मला, मी नक्की येतो.
बर बर, आणि नाही आल्या मग माझ्या संग बर का तुम्ही.
हा
हा, मग मी धावते मग मी बी तुम्हाला.
हा आणि पुढच्या वेळेस तुमच्याकडेच मुक्कामाला राहू आम्ही.
हा तिकडे जायचंच नाही
नाही थोडंफार जाणं पडत ना, आता तिकडे होतो तर तुमच्याकडे आलो
इकडं आलोच ना जर
नवा आता आमच्याकडे मुक्काम केला नाही म्हणल्यावर आता पुढच्या बारीने तर आमच्याकडे मुक्काम पहिला.
असं जाऊ ना तिकडं. म्हणजे आम्ही चारशे किलोमीटरहून यायचं आणि तुमच्याकडं
मग आता मग तिकडून आता तिकडं आला म्हणजे आज राहा म्हणल्या तुम्ही राहताय का सांगा बरं, राहत नाही का नाही तर?
नाही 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 हा आता पुढच्या बारीने आमच्याकडे मुक्काम मग.
राहू ना पुढच्या वेळेस तुमच्याकडे राहू, पण त्यां त्यांच्याकडे बी जाणं पडेल ना चहा पाण्याला वगैरे,
हा तस.
बर बर जावा जावा.
बोलावं लागेल ना असं आहे.
बर बर
तर येतो मग आम्ही आता.
बर बर या आता काय
चला मग.
जावा. आम्हाला मसर सोडायला, आमची मसर अजून का शेड मध्ये जायची, काय करायचं. ही मका एवढी मोठी असून घालून दे नाही ती आम्हाला. ही पावसा पण अशी पाय ना पाय सगळं नासून जाते, ती बोट तरी जनावर घेऊन जावं लागतं.
तुमचे भांडणं तुमच्या संग ते नका सांगू आम्हाला, आम्ही पाहुणे माणसं आहे.
हा फक्त आम्ही पाहुणे माणसं आहे, तुमच्या घरातलं
काय करायचं या.
हा हो
काही सांगू नका.
ए तसं सांगायचं काय काम आहे काय? एडियम कुठं ना काय ते काय बसतीये.
मग
नाही पण आम्ही कोणाकडून बोला रिकाम, आम्हाला दोन्ही सारखेच आहे ना.
हा
पाहुण्याला प्रॉब्लेम नाही पाहिजे तुमच्या भांडणाचं.
हा
पहिलं तर तुमचं तुमचं चुकत आहे थोडं थोडं.
हा आता माझंच चुकत आहे.
नाही पहिल्यापासून तुमचं चुकत आहे.
असं नका म्हणू जाऊ द्या,
हा नाही आता माझी बहीण आहे तर मी खरं खरं बोलू शकतो ना त्याला. नाही आता जसं मला वाटतं यांचं चुकत म्हणून तस ते तसंच बाकीच्याला बी वाटत ना मग बरोबर आहे का?
राग येतो तसं नाही बोलू पाहुणे माणसाला.
बहीणच आहे माझी, आता काय येईन एवढा तेवढा राग.
चला येतो ताई मग.
बर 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 या
सब त्याला जोडपं लावणं पडून अजून ते होईना दहा दहा मिनिटं.
अरे हवा आजच्या दिवस.
मित्रांनो, सोडायला लागले बघा मस्त. अरे उठ उठ, उठ. उठली रे बघा मसरा आता एक नंबर ही रेडी. उठ. काय करायचं का हिला दुःख झालं बघा, काही नळी घातली तेव्हापासून हे दुःख जरा बरं झालं, नाहीतर या रेडीचं वाटोळं झालं. बघावं लागते ते जनावर हे नीटनीट. बघा ही नळी जरा बरं झालंय, मऊ पडली बघा, ही जागा मऊ पडली का नाही बघा. हे असं केलं का नाही मग जनावर जरा बरी राहते. लय बघावं लागतं ह्या जनावरांच्या चित्रा बसणी बघा. सोनूची मम्मी पप्पा आता चालले रे, तर जावं म्हणलं आता काय करायचं, थांबा म्हणलं तर थांबा नाही ते. आणि माझीच चुकी आहे म्हणते ते अजून, जी ती सगळ्याला माझीच चुकी दिसते. पण दिसू द्या बायांनो तुमची, आता तुम्हाला दिसतंय तसं आहे का नाही. असं मसर सोडायचे ते उशीर झालाय, एक वाजले बघा, बघूच तर एक वाजले, टायमिंग तर लगेचच जातंय. चालू दिवस आहे, पाऊस येईल अजून, जनावर खाते ती का नाही ते अजून दमवते ते लगेचच. होय व जनावर दमवते ते, पाय दुखतोय आज,
आज अं, पाय जाम झाले माझा.
जाम झालाय मग जाताय का नाही कसं काल मसराकडे गेला मग पाय दुखतो.
काल काल मसाले गेले मग.
काल मी म्हणलं होतं थांबावं मी जाते, मी तिथं तळ्यात गेली तरी ह्यांनी थांबलं नाही. आ मलाच माघारी लावलं.
आज जातो मसाल्याकडं.
नाही आज नाही जात नाही आता,
आजच्या दिवस तुझा.
मग आज जरा माझं डोकं हे दुखतं त्यामुळे आज मी काय जात
मला अजून ते पीक पाणी लावायचं आहे.
नाही. पीक पाणी काय तुमच्या नावावर जमीन नाही, तुम्ही मध्ये मध्ये करू नका,
माझं नाव आहे सात बारा माझा आहे.
शांत बसा. सात बारा असलं तर तुमच्या नावावर जेवढे आले तेवढे लावा, दुसऱ्याला काय मिळवून द्यायची काही गरज नाही. ते आपल्याला करू वाटतंय तेवढं करायचं, बसू द्या बोंबलं दुसरे. ती एवढी शानी आहे ती मी कोणतरी चांगलं नाही, मला तर लय राग येतो, पण काय करायचं शांत म्हणून आपलं.
आले.
आली काय हो हो
चला पडा पडायला पत्ता कडून मस्त सोडू.
चला, ही म्हैस काय आपली नाही सोडून.
सोडायची नाही म्हणजे न्यायची.
तुम्ही म्हैस नाहीच आहे का त्यांची?
कोणाची? ते कशाला न्यायची?
आणि मग म्हैस द्यायची नाही कोणाची, तुमची तुमची जनावर राखा. तुमची कवा मस्त राखले ते का त्यांनी? आ लोकांची राखत बसायचं, आई तर दूध खायची ती मोहर या रेडका अजून दोन आहे ती, त्या रेडकासनी बांधाला बांधावं लागतं, ते अशा बांधाला खाते ती जरा गवत.
तर काल आहे तुटून मका शेंड शेंड.
घाला की मग देते ते घालून बघा. सकाळी बोंबलं तुझा भाव तुमचा, काय करायचं अवघड झालं. आपलं नाही धडण दुसऱ्याला काय येईल कड.